स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. नांदुर्की येथे तालुका क्रीडा संकुलाचा 4 कोटी 18 लक्ष किमतीचा उद्घाटन समारंभ राज्याचे क्रीडा मंत्री संजयजी बनसोडे तसेच राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. पश्चिम Maharashtra तील विकासाची प्रक्रिया पाहून आम्ही मराठवाड्यात काम करण्याचा प्रयत्न करीत असतो. ज्येष्ठ मंत्री विखे पाटील यांचं मार्गदर्शन आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना महत्त्वाचं वाटतं. त्यांनी फक्त आदेश करावा व क्रीडा विकासासाठी आवश्यक असलेल्या नवीन क्रीडा संकुलाच्या कामासाठी आचारसंहिता लागण्यापूर्वी निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी दिले. नांदुर्की बुद्रुक येथील राहता तालुका क्रीडा संकुलाच्या उद्घाटन प्रसंगी क्रीडामंत्री बनसोडे बोलत होते. या प्रसंगी महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, नांदुर्कीचे सरपंच माधवराव चौधरी, राहता कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, प्रांताधिकारी माणिकराव आहेर, गटविकास अधिकारी जालेंदर पठारे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीनिवास वरपे, मुकुंदराव सदाफळ, बाळासाहेब गाडेकर, बाळासाहेब डांगे, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी आपल्या भाषणातून संवाद साधला. यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. 5 एकर जागेत साकारण्यात आलेल्या या क्रीडा संकुलाच्या बांधकामाचं 4 कोटी 18 लाख रुपये खर्च झालाय. या क्रीडा संकुलामध्ये 400 मीटर धावपट्टी, बॅडमिंटनचे इंडोअर दोन कोर्ट, संरक्षण भिंत, त्याचबरोबर इतर क्रीडा सुविधा संकुलात उपलब्ध आहेत. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक तालुका क्रीडा अधिकारी भाऊराव वीर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सरपंच माधवराव चौधरी यांनी मांडले.
तर मी स्वतःला भाग्यवान समजतो की आज आदरणीय विखे पाटील साहेबांसोबत मला या क्रीडा संकुलाच्या उद्घाटनाचा मान या ठिकाणी मिळाला आणि मी खरंच मनापासून पहिल्यांदा त्यांचेच आभार व्यक्त करतो. मी खरं तर मी त्यांना म्हणालो होतो की साहेब, आपल्या हस्ते करून टाका, पण संजय, तू तरुण कार्यकर्ता आहेस, तू आला पाहिजेस. की आम्हाला इकडं काय वाटतं की आम्ही इकडलं बघून आमच्या मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी मी काम करत असतो आणि म्हणून आम्ही पहिल्यांदाच या क्रीडा संकुलाचं उद्घाटक या नात्यानं उद्घाटन झालं असं या ठिकाणी मी पहिल्यांदा जाहीर करतो. मित्रांनो, खूप काय बोलता येईल, कारण ग्रामीण विकासाचा प्रवर्तक म्हणून सहकारी चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या संकल्पनेतून व अथक प्रयत्नातून आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखान्याची निर्मिती झाली. पुढे त्यातून सहकारी साखर कारखान्याचे देशभर चळवळ सुरू झाली. त्यातूनच ग्रामीण Maharashtra त कृषी औद्योगिकरणाचा पाया घातला गेला व ग्रामीण विकासाची प्रक्रिया सुरू झाली. ग्रामीण Maharashtra च्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक परिवर्तनाची ती सुरुवात होती, हे साऱ्या तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. आता तुम्हाला खूप माझ्याकडे मोठं भाषण आहे, हे सांगून काय तुमचा वेळ या ठिकाणी मी घेणार नाही. पण या जिल्ह्यामध्ये अनेक खेळाडू राष्ट्रीय असतील, आंतरराष्ट्रीय असतील, आदरणीय विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून ते यशस्वी या ठिकाणी झालेले आहेत. आणि या खेळाडूच्या पाठीशी उभं राहण्याचं काम सातत्यानं आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्या ठिकाणी राहतात आणि ते कायमच त्यांनी खेळाडू कशा पद्धतीने तयार झाले पाहिजे, ऑलिम्पिकमध्ये कसे गेले पाहिजे, एशियनमध्ये कसे गेले पाहिजे हे पाहण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं असतं. जिल्ह्यामध्ये होणाऱ्या मॅटवरील कुस्त्या स्पर्धांना त्यांनी Maharashtra मध्ये एक आगळं वेगळं म्हणजे जिल्हा नियोजन समितीमधून सुद्धा त्यांनी निधी उपलब्ध करून देण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. ह्या 10 तारखेच्या आत जर प्रस्ताव जर आणला तुम्ही तर तुम्हाला जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे उपलब्ध करून देण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. हा शब्द मी तुमच्या समोर या ठिकाणी मी देतो. आणि साहेबांनी जे काही तालुक्यातले, खरं तर साहेब खूप मोठं संकुल उभारायला पाहिजे अजून, तर जागा जर असेल तर तालुका क्रीडा संकुलाला सुद्धा मी अगोदर आपली कॅप किती होती, 1 कोटी होती, मी आता 5 कोटी केली साहेब. पण 5 कोटीचा जरी असला कॅप, पण आदरणीय विखे पाटील साहेबांनी जर मला आदेश दिला, जेवढी तुम्ही अंदाजपत्र करचाल तेवढ्या अंदाजपत्राला प्रशासकीय मान्यता देण्याचं काम या आचारसंहितेच्या आत मी तुम्हाला त्या ठिकाणी देतो. तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला सांगतो. आणखीन जिल्ह्यातले कुठले प्रस्ताव असतील, तुमच्या इथं बसलेल्यांचे कुणाचे वैयक्तिक इंडोर स्टेडियमचे असेल किंवा तुम्हाला जिमचे कुणा काय प्रश्न असतील किंवा क्रीडा साहित्य जर तुम्हाला कुणा द्यायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी द्या. माझं ऑफिस, मी ऑफिसला सकाळी 10ला जर बसलो तर रात्री 10लाच रात्री घरी जात असतो. मी एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेला कार्यकर्ता आहे आणि म्हणून कोण कार्यकर्ता, कोण व्यक्ती, त्याची काय भावना असती, काय त्याला व्यथा असती, हे सगळं मला त्या ठिकाणचं माहीत आहे. आणि म्हणून तुम्ही खरं तर तुम्ही मला खूप लवकर बोलवलं पाहिजे होतं. आतापर्यंत प्रत्येक गावामध्ये साहेबांनी तर जिम तुम्हाला दिल्या असतील, ओपन जिम दिल्या असतील, इंडोर जिम त्या ठिकाणी दिले असतील, इंडोर स्टेडियम त्या ठिकाणी दिले असतील, पण जे जे काही राहिलेले प्रश्न असतील ते आचारसंहितेच्या आत जर मला आपण जर सांगितलात तर मी ते सर्व काम करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. आदरणीय साहेब, मला या ठिकाणी आपण बोलवलात, तुमच्या हातानं माझा सत्कार या ठिकाणी केलात, त्याबद्दल मी तुमचे मनापासून अंतकरणापासून त्या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
आज आपल्या तालुक्याच्या दृष्टीने हे अतिशय आनंदाचा क्षण आहे. गेली अनेक वर्ष रखडलेल्या या तालुका क्रीडा संकुलाचं आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे आणि उद्घाटनासाठी आपल्या राज्याचे एक तडफदार मंत्री माननीय संजय बनसोडे साहेब या ठिकाणी आज वेळात वेळ काढून आपल्या विनंतीला मान देऊन उपस्थित झालेत. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. निमित्तानं क्रीडा संकुलाच्या निमित्तानं तर म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये आमच्याकडे एकच मोठी अडचण आहे, इथे कोणत्या कामासाठी आंदोलन करावं लागलं नाही. आम्हाला हे द्या आंदोलन केलं, आम्हाला ते द्या आंदोलन केलं, आंदोलनाशिवाय सगळं आपण केलं. हे मतदारसंघाचं वैशिष्ट्य आहे की या मतदारसंघातील अनेक खेळाडू, आमच्याकडे एक पूनम खेमनार माझ्या आश्वीची मुलगी आहे, तिला भारतीय संघाच्या क्रिकेट संघामध्ये तिचा समावेश झाला. प्रशिक्षण करण्यासाठी तिला निधी नव्हता, आपण प्रवरीतून तिला स्पॉन्सर केलं. आम्ही त्यांना आता ती दत्तक घेतला. नाही, आम्ही माझा प्रयत्न होता की शिर्डीमध्ये जागा नव्हती, संस्थांनी या ठिकाणी एक मोठं संकुल बघावं अशी कल्पना होती. पण मध्ये आम संस्थांमध्ये एवढं राजकारण अनेक वर्ष चाललंय, हा आला तो आला तो गेला हा आला, ते कामगार आमचे वाऱ्यावरती शेवटी आले, त्यांचं आता बऱ्यापैकी कामाला लागले ते आता. पण हे क्रीडा संकुलामध्ये आपण जी मागणी केली आमच्या तालुक्याच्या पोहण्याच्या तलावाची, जिम्नॅशियम हॉलची, या ठिकाणी ज्या ज्या फुटबॉल ग्राउंड आपण तयार करतोय, एक अद्ययावत अशा प्रकारचं नगर जिल्ह्यातलं हे केंद्र क्रीडा संकुल झालं पाहिजे. त्या दृष्टीने ग्रामपंचायतीला माझ्या निमित्तानं विनंती आहे. खरं म्हणजे साईबाबांच्या भूमीमध्ये शिर्डीला जी आपण शेती महामंडळाची जागा आपण दिलेली आहे, तर त्या जागेमध्ये खरं माझा प्रयत्न आहे की 40,000 आसन क्षमतेचं एक राष्ट्रीय दर्जाचं तिथे स्टेडियम बांधायचं. आम्हाला या ठिकाणी आता विमानतळ झालेलं आहे आणि IPL स्पर्धा भरवायला, क्रिकेटच्या स्पर्धा भरवायला विमानतळ 8 असते, बाबाच्या कृपेने ते झालेले आहे आता. आणि त्यामुळे तो एक बघा त्या आता निवडणुकीपूर्वी नंतर आपणच आहोत, काय अडचण नाही आहे, मी आहे तुम्ही आहे.
आमच्या लाडक्या बहिणी आहे, बरोबर आहे, नाही का रे? बरोबर का नाही आहे? लाडक्या बहिणी बरोबर आहेत, लाडके भाऊ बरोबर आहेत. आणि म्हणून या सगळ्या जनतेच्या पाठबळावर पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेवर आल्याच्या नंतर आपल्याला यासाठी आम्ही पुन्हा त्रास देऊ. आपण आलात, आपला वेळ खर्च करून या ठिकाणी आमच्या क्रीडा संकुलाच्या उद्घाटनासाठी आपण उपस्थित राहिल्याबद्दल मी पुन्हा एकदा मतदारसंघाच्या वतीने आपल्या मनापासून धन्यवाद देतो. आपण सर्व आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं, आमच्या भगिनींचं, आपल्याला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.